सर्वांना या ठिकाणी शिवराज्याभिषेक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांनी एकदा शिवरायांच्या नावाचा जयघोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ठिकाणी अतिशय स्तुत्य असा उपक्रम, खरं तर आज पहिल्यांदाच या शिवराज्याभिषेक दिन समारंभाच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचा योग आला.
अर्ध्या तासाची भेट झाली यांना. अर्ध्या तासात साहेबांकडनं इतकं काही मला व्यवसायाचं जेमतेम एक लेथ अजून डोक्यात घुमतात. आत्ता व्यवसाय आम्ही ऑटोमेशनमध्ये पूर्ण भारतभर काम करतोय. इंडस्ट्रियल ऑटोमेशन भेटेल ना, काहीतरी अचिव्हमेंट हातात असेल तेव्हाच मी भेटायचा विचार करेल. तुम्ही जे त्यावेळेस केलं साहेब, ते त्याला शब्दांमध्ये मला व्यक्त करता येत नाही, खरंच नाही करता येत. इतक्या छोट्या साहेब, आत्ता इथपर्यंत येण्यापाठीमागं खूप मोठं योगदान तुमचं आहे व्यवसायात. मला नाही पुढे कंटिन्यू करता येत.
शिवराज्याभिषेक सोहळा आणि अहिल्यानगरमधील कर्जत येथे पिंपळवाडी येथे आपण जो व्यवसायाचं नवीन दालन उभं केलेलं आहे, काय सांगाल? आज आपला वाढदिवस देखील आहे.
खरं तर माझा वाढदिवस हा 2 जून ला असतो, परंतु 2 जूनला मी कुठेतरी एका कामामध्ये व्यस्त असल्यामुळे मला वाढदिवसासाठी वेळ देता आला नाही. म्हणून आज शिवराज्याभिषेक सोहळ्याचा या ठिकाणी औचित्य साधून वाढदिवसही साजरा करण्याचा प्रयत्न माझ्या टीमने आणि माझ्या कुटुंबातील लोकांनी या ठिकाणी, व्यक्तींनी या ठिकाणी तो केला. या पार्श्वभूमीवरती मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी उद्योगामध्ये उतरलेलो आहोत आणि उद्योगामध्ये उतरत असताना शहरी भागामध्ये उद्योग विस्तारण्यासाठी काही अडचणी असतात, शहरी भागामध्ये काही जागेच्या अडचणी असतात, लोकांच्या अडचणी असतात, तसेच आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपान्शनचा प्लॅन करता येत नाही. म्हणून आम्ही अहिल्यानगरमधील कर्जत या तालुक्यामधील पिंपळवाडी हे एक आमचं छोटंसं गाव आहे, जे गाव पूर्वी एक जिरायत गाव म्हणून ओळखलं जात होतं, परंतु आता या ठिकाणी पाण्याची चांगल्या पद्धतीने मुबलक सोय, मुबलक पाणी उपलब्ध असल्यामुळे शेती बागायती झालेली आहे. तरी सुद्धा काही मुलं, काही तरुण या ठिकाणाहून दुसऱ्या शहरामध्ये, येथे नगर असेल, बारामती असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अशा ठिकाणी नोकरीसाठी जातात आणि ते त्या लोकांना इथे राहून आपली स्वतःचा व्यवसाय करता येईल, स्वतःची शेती करता येईल, स्वतःच्या आईवडिलांची काळजी घेता येईल आणि कुटुंबाची काळजी घेता येईल आणि कंपनीच्या ग्रोथसाठी कंपनीलाही योगदान देता येईल, अशा प्रकारची सुविधा त्या मुलांना मिळावी या हेतूने आणि या ठिकाणच्या लोकांनी आमचा व्यवसाय बघून इतर लोकांनी सुद्धा, इतर मुलांनी सुद्धा व्यवसायामध्ये उतरण्याचा प्रयत्न करावा आणि त्यात त्यांनी उतरावं आणि आमची प्रेरणा घेऊन, आमच्या उद्योगाची प्रेरणा घेऊन त्यांनी नवीन उद्योग या ठिकाणी उभारावेत असा मानस घेऊन आम्ही या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये हा व्यवसाय उभा केलेला आहे. गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही इथं शिफ्ट झालेलो आहे. तसा आमचा व्यवसाय 21 वर्षापासून आम्ही व्यवसायामध्ये आहोत. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर अनेक भारताच्या बाहेर अनेक देशांमध्ये आम्ही आमचा माल वेगवेगळ्या माध्यमातून एक्सपोर्ट करत असतो. परंतु इथे मात्र या लोकेशनला आम्ही एक 2-2.5 वर्षापूर्वी इथे आलेलो आहोत.
सर, विशेषतः कोरोना काळात पुण्यात जी कोरोना किलर मशीन आपल्यामार्फत तयार झाली, त्यानंतर ग्रामीण भागात देखील ग्रामीण मुलांना व्यवसाय मिळण्यासाठी आपले नेहमीच प्रयत्न झालेले आहेत. ज्या पद्धतीने पुण्यामधील कोरोना मशीनचा लोकांचा मोठ्या प्रमाणात त्यातनं जीवदान मिळाले आणि एक तिथं संधी देखील व्यवसायाची मिळाली.